नमस्कार, मी Sushma chame. माझ्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर मी आज शनिवारी बघा काय काय करणार आहे ते तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आंघोळ वगैरे झाल्याच्या नंतर थोडंसं कोमट पाणी पिऊन घेते, नंतर दहा पंधरा मिनिटांनी चहा घेते. आणि आज म्हणजे शनिवारच्या दिवशी मी चपाती भाजी बनवत नाही कारण उपवास असतो. तर मग साबुदाणा खिचडी डब्याला पण तीच द्यायची आणि घरी नाश्त्याला पण तीच. तर आता खिचडी तर बनवायची आहे. तर रात्रीच भांडे वगैरे घासून होतात सगळं, किचन वगैरे सगळं आवरूनच होतो रात्री. तर मग मी असं खिडकीत मस्त बसून सूर्याची किरणं येणार आहेत, आता अजून आली नव्हती, मग गरम पाणी थोडंसं पिऊन घेतलं. नंतर मग झाडांना वगैरे पाणी घालून देवपूजा करून चहा पिऊन मग चला आता साबुदाणा खिचडीची तयारी करून घेऊया. तर शेंगदाणे भाजून घेऊया, थंड झा करायला ठेवून बटाटा वगैरे कापून घेतल्यामुळे काय होईल, बटाटा घातल्यामुळे खिचडी नरम राहते, कारण सकाळी सकाळी खिचडी बनवलेली असते, दुपारी खायची. तर बटाटा दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला. आता शेंगदाणे थंड झालेच आहे, तर ते आता वाटून घ्यायला काय हरकत नाही. तर मग मिरची कापून घ्यायची. तर बघा आता मिरच्या ह्या अगोदर संपवायला पाहिजे, ज्या थोड्या पिवळ्या हो पिवळसर होत आहेत त्या अगोदर संपवायच्या आहेत. तर अशा मिक्स घेतल्या, कट करून तेलावर परतून घेऊन आता खिचडी बनवून घेऊया. तर आता प तोंडावर पावसाळा आला आहे, तर अंथरूण पांघरून कडधान्य काय वाळवत वगैरे घालायचं आहे ते सगळी आता ऊन तर आता संपणारच आहे. म्हणजे हा मी ह्या शनिवारी नाही तर तो गेल्या शनिवारी व्हिडिओ केला आहे, कारण ह्या शनिवारी तर रात्री पाऊसच आला, आज रात्री पाऊस आलाच. तर असं मस्तपैकी नाश्ता केला, साबुदाणा खिचडी डब्यात काढून घेतली, थंड होण्यासाठी ठेवली, कारण गरम गरम डब्यात वाफ तयार होते. मग थोडं थंड वाफ निघून गेल्यावर डबा भरला. आता चहा पिणार आहोत, कारण मी सकाळी सकाळी एकदा पिते आणि परत त्यांच्यासोबत पिते, म्हणजे असं मी सकाळी सकाळी दोन वेळा चहा पिते, कधी कधी नाही पण एकदा दोनदा तर होतोच माझा आठवड्यातून दोन दोनदा चहा. तर बघा हे मी कपात पित नाही, कारण सगळेच कपात पितात आणि माळकरी लोकं जे नॉनव्हेज खात नाही ते लोकांना असं कपात प्यायला आवडत नाही. मग कुठं पाहुण्यांच्या घरी गेल्यावर डाव्या हाताने प्यायला काय हरकत नाही, तर मी कुठं गेल्यावर डाव्या हाताने पिते, म्हणत बसत नाही की मला कप देऊ नका वगैरे, तर घरी फुलपात्रातच पिते. तर आता चहा वगैरे पिऊन घेतला, हे शनिवारचं होतं. आणि शुक्रवारी तर मी म्हणलं चला घर आवरून घेऊया थोडं, पंखे वगैरे साफ करून, खिडक्या वगैरे अंथरूण पांघरुणाची जरा काळजी घ्यायला पाहिजे, कारण जे आता आपण ब्लँकेट वगैरे वापरणार नाही ते ठेवून टाकायला काय हरकत नाही, कारण उन्हाळ्यातच धुवायला भेटतं, कडकडीत वाळतात म्हणून. तर जे अंथरूण पांघरून आता वापरणार नाही ते स्वच्छ धुवून घेतले, वाळवून टावेल वगैरे एक्स्ट्राचे असतील तर सगळे असे कोपऱ्यात ठेवून त्याच्यावर असं प्लास्टिक झाकून घेणार आहे, जेणेकरून उघडता झापताना ते कचरा आतमध्ये जातो आणि धूळधूळ होते. डांबर गोळ्या वगैरे टाकून ठेवणार आहे. तर एका कोपऱ्यात हे असं ठेवून घेतलं. आता इकडे रोज वापरतो ते ठेवणार आहे. आता रेनकोट पण लवकरच लागतील म्हणून वरतीच ठेवलेले आहे. तर ही असं जरा तयारी केलेलं बरं. तर शुक्रवारी अंथरूण वगैरे धुवून झालं, मग शनिवारी पुसून वगैरे सगळं ठेवून टाकलं. हे आता ब्लँकेट काही मी देणार नाही वापरायला, कारण पावसाळ्यात कुठं सुकवणार ना, आणि लोळवून लोळवून नुसतं घाण होण्याला कशाला वर ठेवायचं. मग हे प्लॅस्टिक होते, तर आता हे प्लॅस्टिक व्यवस्थित असं पॅक बंद करून कम्फर्टमध्ये मस्तपैकी असं ठेवून टाकलं आहे. चला मग आता दोन चार महिन्यासाठी सुट्टी. आणि ह्या सोफ्यावरच्या गाद्या पण कडकडीत ऊन पडलं होतं, तर मी नाही तर बऱ्याच जणांनी ही गाद्या अशा वाळवून घेतल्या आम्ही, कारण खूपच सुंदर ऊन होतं. काय करायचं काय सुचत नव्हतं. मग गाद्या वाळवायला नेल्या, उश्या गाद्या सगळ्या वाळवून आणल्या, कवरं धुवून टाकली आणि व्यवस्थित सगळीकडे पुसून असं जे चपला बुटं शूज आपण जे काय वापरणार नाही ते धुवून ठेवून टाकले बॉक्समध्ये, आणि जे आता पावसाळ्यासाठी लागतील ते ठेवले. थोडीशी जी हाताला येतील ती भांडे घासून घेतले. म्हणजे आता वटपौर्णिमा जवळ आली आहे, सगळं स्वच्छ. तर आमच्या घरात तर तसं नॉनव्हेज वगैरे काय नाही, पण म्हटलं चला स्वच्छ करून घेऊया पावसाच्या आधी, एकदा धूळ जी उन्हाळ्यात होती ती धूळ निघून जाईल म्हणून हे असं मांडण वगैरे घासून घेतली. तर आता संध्याकाळी सकाळचा उपवास होता, आम्ही दुपारी खिचडी वगैरे करून जेवलो, पण आता ह्यांचा उपवास असला की लवकरच बनवते मी जेवण. तर ज्वारीचं पीठ थोडं संपतच आलं होतं, तर पुरल्या नसत्या भाकरी म्हणून तांदळाच्या केल्या. ज्वारीच्या पाच सहा म्हणजे चार पाच होऊन जातात, पण तांदळाच्या आवडतात म्हणून थोडे दोन एक्स्ट्राच लागतात. तर लवकरच मग अशा भाकरी भाजून घेतल्या, भात. आता भाजी काय कारण कोण कशाची खातं तर कोण ही नको ती नको, मग आता काय बनवायचं. चला भाकरी करता करता विचार करायचा की काय भाजी बनवायची, कारण मी असंच करते, एकीकडे भात ठेवते आणि भाकरीला बसते, मग विचार करत करत काय बनवू काय बनवू, मग मी लगेच ह्यावेळी खूप छान पीठ दळलं आहे, मस्त अशा भाकरी फुगतात. कधी कधी जाडसर दळल्यावर फुगत नाही, तर छानच भाकरी रोजच फुगतात मस्त. लाटून करा किंवा सुक्या पिठाच्या करा, मस्त अशा लुसलुशीत छान भाकरी तयार होतात.
रोजच्यापेक्षा दोन एक्स्ट्राच केल्या, कारण तांदळाच्या भाकरी आवडतात मुलांना. उरली तर एखादी डब्यात फोल्ड करून ठेवता येईल. तर मग आता भाकरी करता करता भाजी सुचली आहे, तर भाजीचा बेत मी असा वांग्याची भाजी बनवायची ठरवलं आहे. चौघामधून एक जण खात नाही, कोणतरी बघू आता काहीतरी दही लोणचं रस्सा खातील, म्हणून थोडी सुकी वाफेवर असं केली एकदम न पाणी घालता, आणि पाणी घालून पण केली. भाकर भाजी भात आणि असं रस्सेदारच होती थोडी भाजी. म्हणलं चला काय होतं एखाद दिवशी काकडी गाजर सगळं असं व्यवस्थित जेवण झालं. मग भांडे बिंडे आवरले. मग शनिवारचा दिवस आहे बघा असा कधी निघून जातो. आणि दुपारी थोडा वेळ भेटला होता, त्या वेळेमध्ये एखादा ब्लाऊज अर्धा शिवला. संध्याकाळचे साडेदहा अकरा कधी वाजतात कळत नाही. तर माझा शनिवारचा दिवस तुम्हाला कसा वाटला, आवडला तर लाईक करा, शेअर करा.